साहेब, आपला परिचय द्या.
नमस्कार, मी रामनाथ बबन शिंदे, राहणार नांदूर खुर्द, तालुका निफाड, जिल्हा नाशिक.
हं. हा कुठल्या व्हरायटीचा प्लॉट आहे आपला?
हा एकवीस चौऱ्याहत्तर व्हरायटीचा प्लॉट आहे.
किती झाड आहेत टोटली?
हे तीन हजार झाड.
ह्या प्लॉटला किती दिवस झाले आता?
आता पासष्ट दिवसाचा प्लॉट आहे.
बरं, ह्या प्लॉटला तुम्हाला काय अडचण जाणवते ती काय?
सततच्या पावसामुळं प्लॉटमध्ये पाणी तुंबून राहिल्यामुळं प्लॉट हा पिवळा पडला होता आणि पूर्ण प्लॉट खराब झाल्याच्या पर सारखाच वाटत होता.
हां. हं. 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 आणि त्याच्यावर तुम्ही तो प्लॉट कव्हर व्हायसाठी काय उपाययोजना केली काय?
कव्हर होण्यासाठी आधी सुरुवातीला काही ॲप्लिकेशन केले होते, पण काही एवढा रिझल्ट वा वाटत नव्हता.
हं. हं.
पण तुमच्या कंपनीचं हे जे काही सुपर अपटेक नाईन्टीन हे जे काही प्रोडक्ट आहे ते मी ड्रिप ॲप्लिकेशनद्वारा एकरी एक लिटर या सॉरी पाच लिटर याप्रमाणे ड्रिप ॲप्लिकेशन केलं.
हं. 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 हं.
ते ड्रिप ॲप्लिकेशन केल्यानंतर प्लॉटमध्ये जो काही पिवळेपणा होता तो पूर्णपणे कमी झाला, पानांना पण काळोखी आली आणि जी काही फुल सेटिंग होती ती पण फुल सेटिंग आता सुरुवात झालेली आहे फुल सेटिंग पण व्हायला आणि फळाची जी काही साईज आहे, चमक आहे, ती पण मला वा वाढलेली दिसते.
हं. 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 साईजमध्ये काय बदल झाला आहे तुम्हाला तर?
साईज म्हणजे बऱ्यापैकी बदल जाणून आला.
तरी दावा बघू इथे साईजमध्ये किती वजन धावते काय. आता जे उद्या जी तोडा करणार आहे, बरोबर काय?
हो.
आता हे फळ तुम्ही तोडले, बरोबर काय? हं.
हो,
ठेवा बघू आता.
हे एकशे पस्तीस ग्रॅमचं फळ आहे.
एकशे पस्तीस ग्रॅमचं हे एक फळ आहे.
फळ आहे.
ओके, ह्या झाडावर उद्या किती फळाचा तोडा निघेल काय?
उद्या ह्या झाडावरती चार एक फळांचा तोडा निघेल.
शेतकरी बांधवांना आपण पाहू शकता की ह्या झाडावर असं फळ आहे इथं, ह्याच्या आसपासही असं फळ आहे, इकडंही हे फळ आहे असं. बरं, आता सध्या जे ऊन पडलं आहे काय, त्याच्यामुळं काही ठिकाणी लिप करण्याचे चान्सेस आहेत, बरोबर काय?
हो
हे आपल्या प्लॉटवर सुपर अपटेक नाईन्टी सेवन पान जाड झाले का?
हो, पान पण जाड झालं आणि काळोखी वाढल्यामुळे एकंदरीत प्लॉट एकदम फ्रेश वा दिसायला लागला.
हां, बरं, शेतकरी बांधवांना तुम्ही काय सांगाल?
मी हेच सांगेल का हे जे काही Farmdream Agro solution या कंपनीचं जे काही सुपर अपटेक नाईन्टीन हे जे काही जे प्रोडक्ट आहे ते शेतकरी बांधवांनी जरूर वापरावे.
हं. हं. हं.
त्याचे चांगले रिझल्ट आहे.
बरोबर.
बऱ्यापैकी प्लॉट कवर होण्यात, तसेच फळाची साईज वाढण्यात, चकाकी वाढण्यात, तसेच हे पानांना काळोखी वाढण्यात देखील या सुपर अपटेक नाईन्टीनचा रिझल्ट चांगला आहे.
हं. वजन वाढीसाठी फायदा होईल का?
हो, वजन वाढीसाठी पण भरपूर प्रमाणात फायदा आहे. म्हणजे आता बघितलं आपण की एकशे पस्तीस ग्रॅमचं एक फळ
हं.
बरोबर आहे. सोडायच्या अगोदर पाणी किती होतं, म्हणजे काय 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 प्रॉब्लेम आला होता याला इथं?
फळाई सोडायच्या आधी जमीन जी काही आपली पाणी धरलेलं होतं, म्हणजे थोडक्यात उपळलेल्या स्थितीमध्ये होती, मुळ्या पण लॉक झालेल्या होत्या.
हं.
पण सोडल्यामुळे एकंदरीतच पांढरी मुळीची जी काय आहे ही बघा, ही ग्रोथ ही पण सुरू झाली, ही सफेद सफेद, आणि एकंदरीतच आपटेक त्यांना आपटेक देखील वाढलेलं आहे.
हं. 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 बघा पांढरी मुळी कुठेपर्यंत आहे बघा इथं.
हे बघा पांढरी मुळी
हं. हं.
आणि फळ बघा.
हं. आणि ह्याच झाडावरचं हे फळ आहे. हं.
हो
ओके. शेतकरी बांधवांनी सोडायला पाहिजे.
हो, जरूर सोडायला पाहिजे.
रिझल्ट होय ना?
रिझल्ट एक नंबर. हो.
चालेल, thank you.